नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आजचा व्लॉग स्पेशल आहे, कारण यावर्षीची संक्रांती तशी स्पेशल आहे. आमची मुलगी इराईचं पहिलं बोरन्हान आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही सकाळी लवकर उठून फुल बाजारला गेलो. तिथे असे फुलं पाहून मन प्रसन्न झालं. तुम्ही पाहू शकता किती छान फुलं आहे आणि आम्ही सर्व प्रकारचे मिक्स फुलं घेऊन इथून निघालो. त्याच्यानंतर आम्ही बोरन्हानसाठीच लागणारं सर्व साहित्य आणि डेकोरेशनचंही सर्व साहित्य घेऊन घरी आलो आणि डेकोरेशनची सुरुवात केली. मी आणि यांनी हॉलचं डेकोरेशन करायला सुरुवात केली आणि मम्मींनी आणि काकूंनी दारामध्ये रांगोळी काढायला घेतली होती.
इवले इवले सुख चिमुकले जर निसटले मिळेल का पुन्हा? हलके फुलके ढगाच्या सारखे भावे कधीतरी वाटते का मला?
उंच उंच झुला भासते गर गर, धुंद मौज किती वाटते वर वर, नाद लाव तू मनाला.
मनाला.
जादू निराळी या काळ्या रंगाची, शोभते छान ही माळ हलव्याची, शान ही अशी या गोड सणाची, पहिली संक्रांत माझ्या बाळाची. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का बोरन्हान हे का केलं जातं? नसेल तर ऐका. करी राक्षसाची वाईट दृष्टी ही कृष्णावर पडू नये म्हणून हे सगळ्यात पहिले कृष्णावर केलं गेलं होतं आणि हीच प्रथा पुढे पडली. तेव्हापासून हे बोरन्हान केले जाते. लहान मुलं कृष्णाचे स्वरूप आहे आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हान हे केले जाते.
उंच उंच झुला भासते गर गर, धुंद मौज किती वाटते वर वर, नाद लाव तू मनाला.
मनाला.
तर याच आनंदाच्या क्षणी इराला शुभाशीर्वाद देण्यासाठी आमचे नातेवाईक, मित्रमंडळी आणि शेजारचे सर्वजण आले होते. त्याच्यामुळे कार्यक्रमाची शोभा अजून वाढली आणि आम्हालाही खूप छान वाटलं. थोड्या गप्पा गोष्टीही केल्या आणि ह-, हळदी कुंकूचाही कार्यक्रम पार पाडला. तर अशा तऱ्हेने आम्ही आमच्या इराचं पहिलं बोरन्हान साजरा केला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.